आगामी माढा लोकसभेची निवडणूक ही भाजपसाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. त्यांचे कारणही तसंच आहे. भारतीय जनता पार्टीला माढा लोकसभा मतदारसंघावर विजय मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठीची भारतीय जनता पक्षाने दुसरी यादी जाहीर केली आहे. गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून भाजपमध्ये मोठी चुरस निर्माण झाली होती. धैर्यशील मोहिते पाटील आणि विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये उमेदवारीवरून मोठी रस्सीखेच सुरू होती. मात्र आता भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीमध्ये माढा लोकसभेसाठी भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटात मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून मोहिते पाटलांनी माढ्यामधून उमेदवारीसाठी मोठी फिल्डिंग लावून ठेवली होती. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे त्यांना संधी दिली जाऊ शकते अशी अपेक्षा सर्वच कार्यकर्ते आणि पदाधिकारी बाळगून होते. मात्र भाजपने पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिली. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोहिते पाटलांचा विरोध असूनही भाजपनं असं पाऊल का उचललं आणि याचा madha loksabha मतदारसंघावर काय परिणाम होऊ शकतो हेच आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सन दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे आपल्या पूर्ण ताकदीनिशी भाजपमध्ये सामील झाले. त्यांचा पक्षप्रवेश पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रमुख उपस्थितीत अकलूजमध्ये झाला. दरम्यान मोहिते पाटील यांना मानणारा मोठा वर्ग या निमित्ताने भाजपशी जोडला गेला. दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत फलटणचे रणजितसिंह निंबाळकरांना विजयी करण्यात मोहिते पाटील गटाने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. परंतु गेल्या काही काळापासून खासदार नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात सुप्त संघर्ष पाहावयास मिळत आहे. मोहिते पाटील घराण्याच्या राजकीय विरोधकांशी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी जवळीकता केल्यामुळे मोहिते पाटील अधिक दुखावले गेले होते. त्यामुळे मोहिते पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरातील उमेदवार उभा करण्याचा चंगच बांधला. त्यानुसार धैर्यशील मोहिते पाटील हे संभाव्य उमेदवार म्हणून पुढे आले. तसेच स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांनीही अनेक कार्यक्रमांमध्ये सुस्पष्टपणे सांगितलं होतं की आपण स्वतः लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाने लोकसभेची पूर्वतयारी देखील सुरू केली होती. दरम्यान विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून मोहिते पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक यांच्याशी जवळीकता साधून मोहिते पाटील यांना शह देण्याचं काम केलं जात होतं.
आपल्याच पार्टीच्या लोकांकडून होत असलेले राजकीय डावपेच ओळखून मोहिते पाटील घराण्याचे विद्यमान खासदार नाईक निंबाळकर यांच्या घराण्याचे कट्टर विरोधक फलटणचे ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी जवळीकता साधत चर्चा सुरू केली होती. सोशल मीडियावर मोहिते पाटील गटाकडून मोहिते पाटील यांचे मोठ्या प्रमाणात प्रचारही सुरू करण्यात आला. आपला माणूस ही टॅगलाईन वापरून वरिष्ठांचे लक्ष वेधण्याचं काम मोहिते पाटील समर्थकांकडून केलं जात होतं. मात्र ऐनवेळी मोहिते पाटील यांना डावलून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. दरम्यान मोहिते पाटील गटाला उमेदवारीच न मिळाल्याने आगामी काळात मोहिते पाटील गटाची नेमकी भूमिका काय असणार आहे याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. मोहिते पाटील गटाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात बंडखोरी केल्यास भाजपवर माढ्याची जागा गमावण्याची वेळ येऊ शकते. कारण दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीत माळशिरसमधून एक लाखाचं लीड रणजितसिंह नाईक यांना मिळालं होतं आणि याच लीडमुळे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा विजय झाला होता. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना माळशिरसमधून मोठे लीड मिळवून देण्यात मोहिते पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र यंदा माळशिरस तालुक्यात वातावरण फिरले असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. भाजपकडून उमेद अधिकृत उमेदवारीचा शब्द मोहिते पाटलांना दिल्याचं मोहिते पाटील समर्थकांकडून बोलले जात असतानाच भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे मोहिते पाटील गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी madha loksabha मतदारसंघात बंडखोरी केल्यास भाजपला ही जागा निवडून आणण्यात मोठी कसरत करावी लागेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर मोहिते पाटील गट नेमकी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील गटाने बंडखोरी न करता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात काम केल्यास त्याचा मोठा फटका भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे मोहिते पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून लढवावी अशी अपेक्षा मोहिते पाटील समर्थकांकडून सोशल मीडियावर व्यक्त केली जात आहे.
आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.